प्रणिता प्रतिष्ठान भुसावळ तर्फे सामूहिक हनुमान चालीसा पठण कार्यक्रम संपन्न. भुसावळ येथील प्रणिता प्रतिष्ठान तर्फे हनुमान जन्मोत्सव निमित्त शारदानगर मधील एन.के. नारखेडे शाळेजवळ संगीतमय सामूहिक हनुमान चालीसा पठण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून पंत मंदिर संस्थान डोंगरदे येथील परमपूज्य स्वामी श्री स्वरूपानंदजी यांची उपस्थिती लाभली. यावेळी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विवेक कुलकर्णी गुरुजी व त्यांचे सहकारी ब्रह्मवृंद यांनी 11 वेळा संगीतमय हनुमान चालिसाचे पठण करून वातावरणात भक्तीची चैतन्य लहर निर्माण केली. त्यांना ढोलकीवर कमलेश दमाडे तर हार्मोनियमवर लिपिका राऊत यांची साथ लाभली. बाल हनुमानाच्या वेशभूषेत असलेला अंश सोनवणे हा कार्यक्रमस्थळी विशेष आकर्षण ठरला. महाआरतीचे यजमान अनिल वर्मा व सोबत प्रमोद नेमाडे, योगेश पाटील व नवल मित्तल यांनी सपत्नीक आरती केली. यावेळी स्वामी स्वरूपानंदजी यांनी मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक हेमांगी धर्माधिकारी यांनी तर सूत्रसंचालन शिरीष पाठक यांनी केले. आभार प्रदर्शन अभिषेक पांडे यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी अध्यक्ष मिलिंद धर्माधिकारी, सचिव भानुदास पाटील व सुनील इंगळे, प्रवीण पाटील, गिरीश कुलकर्णी, स्वरूप पाटील, अभिषेक पाटील, डॉक्टर प्रशांत जयस्वार, विकास भराडे, दिनेश पाटील, संदीप पाटील, विनय कुलकर्णी, विनीत कुलकर्णी, योगेश बारापात्रे, अभिषेक पांडे, राम पाठक, चंदन चौधरी, गणेश नागणे, श्री नारखेडे काका, राजू अंदुरकर, रमेश भिडे, निलेश काळे, भूषण राणे, त्याचप्रमाणे वैशाली पाटील, श्रीमती संगीता पाटील, श्रीमती कुंदाताई पाटील, अनिता कुलकर्णी, हेमांगी धर्माधिकारी, पल्लवी इंगळे, शिल्पा बारापात्रे, कृपा धर्माधिकारी, चेतना खडसे, जान्हवी चौधरी, गायत्री पाटील, स्मृती पांडे, जयश्री काळवीट यांनी परिश्रम घेतले. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, भुसावळ.